श्रीकृष्ण म्हणतात, देवासमोर रडल्याने काय होते? देवासमोर तीच व्यक्ती रडते ज्याचा देवावर पूर्ण विश्वास असतो आणि त्याच्याबरोबर चांगलं होतं तेव्हाही तो रडतो. त्याला आनंदाचे अश्रू म्हणतात आणि त्या व्यक्तीचे मन दुःखी झाले तरीही तो रडतो. तो प्रत्येक परिस्थितीमध्ये देवाची आठवण काढतो. त्या व्यक्तीला माहीत असते की देव उशीर करतील, पण एक दिवस त्याची इच्छा नक्की पूर्ण करतील. जी व्यक्ती देवासमोर रडते त्याचे भाग्य बदलते, त्याच्यावर देवाची कृपा व्हायला लागते. त्या व्यक्तीबरोबर काही चांगले झाले नाही तरीही त्याचा देवावर पूर्ण विश्वास असतो की देवच त्याची मदत करतील. प्रत्येक दुःखामध्ये देवाची आठवण काढतात आणि सुखामध्ये सुद्धा देवाला कधीही विसरत नाही. त्याचे मन पवित्र व्हायला लागते आणि त्याच्यामध्ये अध्यात्माचा विकास व्हायला लागतो आणि त्याचे मन देवाच्या भक्तीमध्ये रममाण होते. जेव्हा कोणतीही व्यक्ती देवासमोर जाते तेव्हा त्याचे सगळे दुःख ते देवाला सांगते. आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट देवाला माहीत असते. देव अंतर्यामी असतात. देवांपासून काहीही लपत नाही. जेव्हा एखाद्या व्यक्तीला देवाजवळ गेल्यानंतर रडू येते, जर त्याला कोणत्याही अडचणीतून लवकर बाहेर निघायचे असेल तर त्याने भगवद्गीता वाचायला सुरुवात केली पाहिजे. कारण जेव्हा कोणी दुःखी व्यक्ती भगवद्गीता वाचते तेव्हा लवकरच देव त्याला योग्य मार्ग दाखवतात. जर कोणी विधीपूर्वक भगवद्गीता वाचली तर त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला लागतात. तुम्ही देवाची स्तुती करा, देव तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठे संकट सुद्धा दूर करतील. देवासमोर रडलं पाहिजे की नाही? सनातन धर्म पाळणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे अंतिम लक्ष मोक्षप्राप्ती असते. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की जिवंत असताना प्रत्येक सुखाचा उपभोग घ्यावा आणि मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती व्हावी आणि भौतिक सुख मिळवण्यासाठी देवाची प्रार्थना करायला तो सुरुवात करतो. त्याला असे वाटते की त्याला जगातील सगळी खुशी आणि आनंद मिळावा. पण प्रत्येक व्यक्तीला या गोष्टीवर लक्ष दिले पाहिजे की देवाचे हे कर्तव्य असते की प्रत्येक भक्ताचे पोट भरले जाईल. त्याचे हे कर्तव्य नसते की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. जर तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर त्यानुसार मेहनत करावी लागेल. देवाने सुद्धा या पृथ्वीवर जन्म घेतला आणि खूप संकटांना सामोरे गेले. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने कसे आयुष्य जगायचे, देवाने प्रत्येक व्यक्तीला हे सांगितले की आयुष्य कसे जगावे.
पृथ्वीला मृत्यूलोक बोलले जाते. पृथ्वीला मृत्यूलोक यासाठी बोलले जाते की माणूस वेगवेगळ्या योनींमध्ये येथे जन्म घेतो आणि मरतो आणि 84 लाख योनी असतात. त्यामध्ये माणसाचा जन्म खूप अडचणीनंतर आणि खूप योनींमध्ये भटकल्यानंतर मिळतो. खाणं पिणं या गोष्टी तर प्राणीसुद्धा करतात, पण माणसाचा जन्म खूप महत्त्वाचे उद्देश पूर्ण करण्यासाठी होतो. या पृथ्वीवर आपण फक्त मौज मजा करण्यासाठी जन्म घेतलेला नाही. या पृथ्वीवर माणूस आपल्या वाईट कर्माचे फळ भोगण्यासाठी सुद्धा जन्म घेतो. आणि जी व्यक्ती चांगले कर्म करते आणि दुसऱ्यांच्या भलाईचे काम करते आणि देवाची भक्ती खऱ्या मनाने करते त्याला देव प्राप्त होतात. जी व्यक्ती दुसऱ्यांना काहीही त्रास देत नाही, मेहनतीने कमावलेल्या पैशातून आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करते आणि माणसं आणि कोणत्याही प्राण्याला त्रास देत नाही, त्या माणसाला देव प्राप्त होतात. याचा अर्थ असा नाही की कोणीही तुमच्यावर वार करत असेल आणि तुम्ही गुपचूप उभे राहून ते सहन करत असाल. देवाने असा सुद्धा उपदेश दिला आहे की जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे, अन्याय सहन नाही केला पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध करण्यासाठी उपदेश दिला की घाबरट व्यक्तीसारखे आयुष्य जगू नये. जर तुमच्याबरोबर काही चुकीचं होत असेल तर ते सहन करणं घाबरटपणा आहे. जो प्रामाणिकपणे आयुष्य जगतो अशा व्यक्तींवर देवाची कृपा व्हायला लागते. न मागताच त्यांचे सगळे दुःख कमी व्हायला लागते. हळूहळू अशा व्यक्तींच्या सगळ्या अडचणी कमी व्हायला लागतात. ते त्यांच्या मनामध्ये नेहमी त्यांच्या इष्टदेवतेचे स्मरण करत असतात आणि त्याला वाटते की देव त्याच्या बरोबर आहे. अशा व्यक्तींबरोबर काही वाईट घडले असेल तर ते पण देवाची मर्जी असे समजून ते देवावर सोडतात आणि चांगलं झालं तरीही ते देवाची कृपा मानतात. अशा लोकांना जगातील सगळ्या व्यक्तींचे मन ओळखण्याची ताकद मिळते. ते चुकीच्या आणि बरोबर लोकांना सहजपणे ओळखतात आणि त्यांचा स्वभाव दुसऱ्या लोकांच्या तुलनेमध्ये खूप वेगळा असतो. अशा व्यक्ती कधीही कोणाबद्दल वाईट बोलत नाही. शांत आणि साधे आयुष्य त्यांना जगायला आवडते आणि आयुष्य जगण्यासाठी देवाजवळ इतकेच मागतात की कसे कुटुंब खुश राहिले पाहिजे. तो चुकीच्या पद्धतीने पैसा मिळवण्याचा विचारही करत नाही आणि प्रामाणिकपणे आयुष्य जगतो. त्याच्यामध्ये कपट कारस्थान नसते. प्रत्येक व्यक्ती आपल्या इष्टदेवाची प्रार्थना नेहमी करते आणि जेव्हा ते देवाच्या मंदिरामध्ये जातो किंवा देवाची भक्ती करतो तेव्हा त्याच्या मनामध्ये खूप चांगले आणि वाईट विचार येतात आणि त्याला त्याच्या दुःखाची आठवण येऊन तो त्याचे अश्रू थांबवू शकत नाही.
आणि तो देवासमोर रडू लागतो आणि हा संकेत शुभ असतो. तुम्ही तुमचे दुःख देवाला सांगत आहे, कारण जर तुम्ही तुमचे दुःख दुसऱ्या लोकांना सांगितले तर ती व्यक्ती तुम्हाला मदत करण्याऐवजी तुमच्याजवळ काहीही मागू शकते आणि तुम्हाला त्याचे आयुष्यभर उपकार मानावे लागतील. दुःखाच्या वेळी देवच तुमची मदत करण्यासाठी कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये येऊन तुमची मदत करतात. त्यामुळे देवाला तुम्ही तुमचे दुःख सांगितले पाहिजे आणि देवासमोर तुम्ही रडूही शकता. दुसऱ्या लोकांप्रमाणे देव तुमची मस्करी करणार नाही. देव तुमचे दुःख दूर करतील. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठ्या अडचणी आल्या तरीही त्या तुम्ही देवाला सांगा आणि खऱ्या मनाने प्रार्थना करा, तर तुम्हाला चमत्कारी फायदे मिळतील. धार्मिक पुस्तक वाचल्यामुळे मनाला जी एकाग्रतेची शक्ती मिळते आणि शांती मिळते त्याचा विचार तुम्ही कधी केलाही नसेल. तुमच्या सगळ्या चिंता संपायला लागतील आणि मानसिक तणाव दूर होईल. या जगामध्ये चांगले वाईट सगळ्या प्रकारचे लोक असतात आणि जेव्हा तुमचे चांगले दिवस येणार असतात तेव्हा तुम्हाला चांगले मित्र सुद्धा मिळतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.